खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात पीक विमाचे पैसे जमा व्हायला सुरुवात. पीक विमा वाटप आजपासून सुरू. सर्व राज्यामध्ये आज शेतकऱ्यांना झाला आनंद. महाराष्ट्रात शनिवार 22 नोव्हेंबर पीक विमा वाटप. या 12 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे 11,200 कोटी रुपये जमा होणार. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट घेऊन आपण आलेलो आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षित होता. आता पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. 21-22 तारखेला सर्व शेतकऱ्यांचे पैसे जमा होणार आहे. राज्यातील या बँकांमध्ये पैसे जमा होणार आहे. स्टेट बँक असेल, कोटक बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, कॅनरा बँक असेल, त्याचबरोबर इतर सर्व बँकांच्या अकाउंटमध्ये सुद्धा आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकरी प्रतीक्षित होते की पैसे कधी जमा होणार. खरीप 2024 आणि रब्बी 2025 अशा दोन सीझनचे पैसे जमा होणे बाकी होते. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता, पीक विमा जमा होणार का, कोणत्या राज्यामध्ये किती होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती होणार आणि कोणत्या तालुक्यामध्ये पीक विम्याचे किती पैसे होणार. तर आता पीक विम्याची परीक्षा जी आहे ती आता संपलेली आहे. पीक विमा तालुका निहाय गावानुसार आता जमा व्हायला सुरू झाले आहे. जर आपल्या खात्यावरती अजूनही पीक विम्याचे पैसे आले नसतील तर आपण लगेच PMFBY वरती जायचं आहे किंवा आपलं बँकेचा अकाउंट चेक करायचा आहे. लगेच आपल्या अकाउंटवरती आपल्याला पीक विम्याचे पैसे दिसणार आहे. पीक विमा वाटप लवकर सुरू होणार आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे 100% पैसे जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांना अनुदान सरकारने जाहीर केल्याप्रमाणे येणार आहे. हेक्टरी 17,000 ते 27,000 अनुदान, जसं तुमचं नुकसान झालेलं असेल त्यानुसार पीक विम्याचं 17,000 रुपये हेक्टरी अनुदान सरकारने थेट बँकात जमा करण्याची सूचना दिलेली आहे. DBT direct benefit transfer अंतर्गत हे सूचना दिलेली आहे आणि आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती मेसेज यायला सुरुवात झाली. आपल्या खात्यावरती जर अजूनही मेसेज आला नसेल तर आजच आपल्या बँकेत जाऊन खातं तपासायचं आहे. काही काही वेळेस काय होते, खातं KYC अपडेटमुळे सुद्धा बंद असतं. वर्धा असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, गडचिरोली असेल, सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहे. पीक विम्याची यादी सुद्धा आलेली आहे. महाराष्ट्रातील सर्व पीक विम्याची जिल्ह्यांची यादी आपल्याला बघायची असेल तर PMFBY या संकेतस्थळावरती जाऊन आपण ही यादी बघू शकता. नवीन जिल्हे असतील, जुने जिल्हे असतील, सर्व जिल्ह्यांची यादी याच्यामध्ये आलेली आहे. जर आपल्याला अजूनही पैसे आलेले नसतील तर आपण काय करायचं आहे, PMFBY वरती जायचं आहे. पोर्टलवरती आधार बेस OTP आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि आपल्याला OTP आल्यानंतर आपल्याला तिथं बेनिफिशरी स्टेटस कळणार आहे. याच्यामार्फत आपल्याला समजणार आहे की पैसे आलेले आहे का नाही आले. जर पैसे आपले सँक्शन झालेले असेल, होल्डवरती असतील तर आपल्या अकाउंटचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. मग आधार बँकेशी लिंक नाही, पॅन कार्ड बँकेशी लिंक नाही, या तांत्रिक समस्यांमुळे सुद्धा आपले पैसे कदाचित गोठवले जाऊ शकतात. KYC update बघणं गरजेचं आहे. कधी कधी शेतकरी KYC नसल्यामुळे हे पैसे बँकेच्या सर्व्हरमध्ये तसेच पडून असतात. पीक विम्यासंदर्भातील लेटेस्ट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. खरीप पीक विमा शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात झाली आहे. रबीचा पीक विमा सर्व शेतकऱ्यांनी भरणं गरजेचं आहे. जर पीक विमा तुम्ही जर भरला तर पीक विम्याचे पैसे सर्व राज्यामध्ये लवकरात लवकर येतील अशी सर्व शेतकऱ्यांना सूचना आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हे पैसे लवकरात लवकर येणार आहे. आपल्या खात्यावरती किती पैसे आले कमेंट करून कळवा. पीक विम्याची अपडेट असेल, त्याचबरोबर अतिवृष्टी अनुदान असेल, त्याचबरोबर इतर सरकारी योजनांचे अनुदान आपण Kisan Raja चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत असतो. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि पीक विम्याचे आपल्या खात्यावरती आजपर्यंत किती पैसे जमा झाले हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील लेटेस्ट इतर शेतकऱ्यांसाठी माहिती जर माहीत नसेल तर त्यांना पण सांगा आणि पीक विम्याचे पैसे आपल्या खात्यावरती जमा झाले आहे का नाही हे चेक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.